दरम्यान हे ड्रीमलायनर विमान नेमकं कसं असतं ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. त्याची लांबी असते छप्पन्न पूर्णांक बहात्तर मीटर, उंची असते सोळा पूर्णांक ब्याण्णव मीटर, त्याचा पंख विस्तार असतो साठ पूर्णांक बारा मीटर, फ्युजलेस परीघ असतो पाच पूर्णांक चौऱ्याण्णव मीटर. उड्डाणावेळी त्याची वजन कर घेण्याची क्षमता असते दोन लाख सत्तावीस हजार नऊशे तीस किलो. त्यातल्या एकूण खुर्च्या असतात दोनशे बावन्न. इंजिनाचा प्रकार असतो rolls-royce trent thousand. नऊशे तीस किलोमीटर प्रति तास वेगानं हे विमान प्रवास करतं. तेरा हजार सहाशे वीस किलोमीटर अंतर पार त्याची क्षमता असते. इंधन क्षमता असते एक लाख एक हजार तीनशे तेवीस किलो. operational ceiling आहे तेरा हजार शंभर मीटर.